नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एकदम मस्त स्पॉन्जी असा ढोकळा. तर ढोकळा करण्यासाठी मी इथं 2 वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी किंचित अशी हळद मिक्स करून घेतली आणि पीठ भिजवण्यासाठी 1 वाटी ताक आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. ताक जर जास्त आंबट असेल तर थोडंसं कमी वापरलं तरी चालेल. आणि लागेल असं पाणी घालत घालत पिठातल्या पूर्ण गुठळ्या मोडून घेतल्या आणि एकसंध असं छान मिश्रण तयार करून घेतलं. आता हे मिश्रण मी 2 तासासाठी झाकून बाजूला ठेवून देणार आहे. तर 2 तासानंतर तुम्ही इथं बघू शकता मिश्रण छान असं फुलून आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि आलं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेत आहे. तर आता हे वाटलेलं हिरव्या मिरचीचं वाटण आपण पिठामध्ये घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घातलं, थोडीशी साखर घातली आणि 1 चमचाभर तेल घालून मिश्रण मिक्स करून घेतलं. आता ढोकळा फुलण्यासाठी 1 चमचाभर मी खायचा सोडा घातला आणि सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी त्याच्यावर 1-2 चमचे पाणी घालून मिश्रण छान असं मिक्स करून घेतलं. आता भांड्याला तेल लावून घेऊया आणि हे मिश्रण सगळं भांड्यामध्ये ओतून घेत आहे. तोपर्यंत मी इकडं पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आली आहे. तर त्याच्यामध्ये स्टँड ठेवून हे मी मिश्रण ठेवून घेत आहे. तर 20 मिनिटासाठी ढोकळा आपल्याला फुलून घ्यायचा आहे. त्याच्यावर झाकण घालून हे मी ढोकळा फुलण्यासाठी ठेवून दिला आहे. तोपर्यंत आपण इकडं आता ढोकळ्यावर घालण्यासाठी फोडणी करून घेऊया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग घालून फोडणी करून घेतली. फोडणीत हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. फोडणी छान झाली की त्याच्यामध्ये 1 वाटीभर पाणी घातलं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर चवीपुरती थोडीशी साखर आणि किंचित मीठ घालून घेतलं. तर आता 20 मिनटं आपल्याला इकडं ढोकळा होत आहे, तोपर्यंत आपली फोडणी थंड होऊ द्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर ही फोडणी आपल्याला ढोकळ्यावर घालायचं आहे. आता हे पाणी उकळेल तसतशी ही फोडणीमधली मिरची पण छान अशी मऊ शिजून येते आहे. तर इकडं तुम्ही बघू शकता 20 मिनटं झालेले आहेत. आपण आता ढोकळा काढून घेऊया. सुरीला आता बघते मी, हे बघा छान मिश्रण निघत चिटकत नाही आहे, म्हणजे ढोकळा छान झालेला आहे. वा, आता ढोकळा काढून घेते. थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर भांडं असं ताटामध्ये काढून घेतलं आहे. बघा तुम्ही, वा मस्त छान फुललेला आहे, एकदम स्पॉन्जी ढोकळा दिसत आहे. आता कट करून घेते. त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि ही थंड झालेली साखर पाण्याची फोडणी पण घालून घेतली, साखरेचं पाणी. तर बघा तुम्ही किती मस्त ढोकळा निघत आहे, एकदम छान लुसलुशीत असा हा ढोकळा झालेला आहे. त्याच्यावर मिरची पण चवीपुरती आहे. वा, एकदम छान स्पॉन्जी ढोकळा झालेला आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली का मला कमेंटमध्ये नक्की सांगा.